ऐरोली सेक्टर 3च्या सर्व्हिस रस्त्यावरून ठाणे बेलापूर रस्त्याला जाणाऱ्या मार्गावर अवजड वाहनास प्रतिबंध करण्यासाठी लावण्यात आलेली 40 फुटाची लोखंडी कमान पावसामुळे कोसळल्याची दुर्घटना घडली आहे. सुदैवाने याप्रसंगी रस्त्यावर वाहन नसल्याने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. भारत बिजली येथील रेल्वे रुळालगत असलेल्या अवजड वाहनास प्रतिबंध करण्यासाठी लावण्यात आलेली 40 फुटाची लोखंडी कमान कोसळली असून घटनास्थळी पालिकेचे ऐरोली विभाग अधिकारी, वाहतूक पोलीस आणि रबाळे पोलिसांनी धाव घेतली आहे. सदरची कमान ही रेल्वे प्रशासनाच्या हद्दीत असल्याने रेल्वे अधिकाऱ्यांना संपर्क साधण्यात येत असून सदरची कमान हायड्रा मशीनच्या सहाय्याने काढण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. सध्या येथील रस्त्यावरील वाहतूक बंद करण्यात आली असून कमान हटवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत आहेत.